ठाणे, महाराष्ट्र या ठिकाणी झालेल्या राष्ट्रीय कराटे स्पर्धेत ब्रिलियंट स्कूल्स नरंदेच्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र संघातून खेळताना सुवर्ण व रौप्य पदकांची लयलूट केली व महाराष्ट्र संघाला पहिली चॅम्पियनशिप ट्रॉफी मिळवून दिली. संपूर्ण देशातून राष्ट्रीय कराटे स्पर्धेत एकूण 24 राज्य सहभागी झाली होती. या स्पर्धेमध्ये एकूण 7000पेक्षा जास्त खेळाडू सहभागी झाले होते. महाराष्ट्रातील 240 खेळाडूंचा सहभाग होता. यामध्ये ब्रिलियंट स्कूल्स नरंदेच्या 39 खेळाडूंची निवड झाली होती. या सर्वच विद्यार्थ्यांनी सुवर्ण व रौप्य पदकांची लयलूट केली. स्कूलच्या विद्यार्थ्यांनी 18 सुवर्ण व 42 रौप्य पदकांची कमाई केली आहे. आयुष बंडगर 2 गोल्ड, आयर्न नागरगोजे 2 गोल्ड, तसेच कार्तिक कदम, ओम माळी, अथर्व खुसपे, अथर्व माने, समर्थ कल्याणकर, हर्षवर्धन मगदूम यांना प्रत्येकी गोल्ड मेडल मिळालं. आयुष भोर, प्रतीक अजाब, तुषार मोरे, ओम भगरे, वेदांत पाटील, श्रवण कदम, यश चव्हाण, हर्ष कांबळे यांना एक गोल्ड व एक रौप्य पदक मिळालं. प्रज्वल खाडे, वेदांत बागडे, अभिजित शेंडगे, मयूर पवार, श्यामवेल दाभाडे, यशराज सईद, सुयश पुजारी, युवराज काटकर, शौर्य बकरे यांना 2 रौप्य पदकं मिळाली. आविष्कार पाटील, लोकेश तडका, वेदांत बारटक्के, समर्थ गडदे, प्रथमेश खटिंग, आयर्न माळी, साई शिंदे, दर्शन पाटील, राजवर्धन पोळ, आदित्य कांबळे, विराज जगताप, अथर्व बडसुंके, ओम जानकर यांना प्रत्येकी एक रौप्य पदक मिळालं. नेहमीच खेळामध्ये आपलं नाव केलेले ब्रिलियंट स्कूल हे राज्यभरामध्ये चर्चेत आहे. वरील सर्व विद्यार्थ्यांना संस्थाध्यक्ष नितीन पाटील, मुख्याध्यापिका शुभांगी पाटील, क्रीडा विभाग प्रमुख किरण थोरात, नेमिनाथ मगदूम शिंगारे, आकाश मोरे यांचं मार्गदर्शन लाभलं. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.